दिनांक एकतीस मार्च रोजी महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा रायगड अंतर्गत प्रगती लोकसंचालित साधन केंद्र कर्जतद्वारा माविम मित्रमंडळकरिता जेंडर सेन्सिटायझेशन प्रशिक्षण व सुधारक सन्मान पुरस्कार कार्यक्रम कर्जत येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून "इतनी शक्ती हमें देना दाता" या प्रार्थनेने करण्यात आली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत संचालक मंडळ तसेच सी एम आर सी स्टाफकडून करण्यात आले. ट्रेनिंगचे साधन व्यक्ती मान्य श्री शेखर चोरगे सर यांनी पुरुषांना अनेक मुद्द्यावर प्रशिक्षण दिले. भेदभाव रंगावरून, पेहरावावरून, कामावरून अशा अनेक विषयांवर प्रशिक्षण दिले व महिलांवर मानसिक व शारीरिक हिंसाचार कसे थांबवता येईल यावरही उत्तम उदाहरणे देत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच शेतीविषयक मान्य श्री भरतजी राणे, किसान क्रांती संघटना अध्यक्ष व विनायक देशमुख यांनी माहिती दिली व त्याचबरोबर चर्चासत्र घेण्यात आलेल्या सर्वांना हे प्रशिक्षण खूप आवडले व त्यांनी या जेंडर सेन्सिटायझेशन कार्यशाळेला खूप मोठा प्रतिसाद देण्यात आला.
या दोनच घटकांवर आपण सध्या काम करतोय. आता समभाव, लिंग समभाव म्हणजे या दोन लिंगामध्ये समभाव कसा यावा. आपण कुणाला श्रेष्ठ किंवा कनिष्ठ म्हणत नाही. म्हणजे पुरुषांना ट्रेनिंग द्यायला बोलवलंय हे मावी मित्र मंडळ म्हणजे एका गावातून आपण पाच ते सात लोक निवडले. कशासाठी? तर ज्या गावात आम्ही महिला बचत गटाच्या सक्षमीकरणाचं काम करतो, जे ओव्हरऑल सगळ्या अँगलने आम्ही महिलांना मदत करतो, म्हणजे तिच्या बचतीपासून तर ती उद्योगाची कास धरेपर्यंत त्या कुटुंबाचा सांभाळ कसा होईल, त्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कसं वाढेल, त्या कुटुंबात अनेक प्रश्न असतात, म्हणजे अनेक अडचणी असतात. पूर्ण कुटुंबाचा कार्यभार ही संस्था पाहत असते की त्या कुटुंबाला कसं आपण सक्षम करू. आता ह्याच्यामध्ये आम्ही असं निवडलंय की त्या महिलांना सपोर्ट करून गावात सामाजिक उपक्रम, जसं सर बोलले की आपल्याला ज्योतिबा तयार करायचे, म्हणजे आज तुम्ही ऐकून गेलात उद्या ज्योतिबा व्हाल असं नाही. जे आपण आदर्शांना पूजतो, आज प्रत्येकाच्या घरात कोण ना कोण आदर्श मूर्ती आहे, तर त्या आदर्शांना पूजत असताना आपण पाहिले का ते जिवंत होते तेव्हा त्यांना हा मान सन्मान मिळत होता? पाहिले? ते आज कितीतरी वर्षाने अदृश्य झालेत, म्हणजे ते नाही आहेत हयात, आणि आजपर्यंत आपण त्यांना आत्ता पूजायला लागलेलो आहेत. म्हणजे याला आणखी वीस तीस वर्षाचा कालावधी असेल की त्यांची जास्त ख्याती झाली आणि आपण त्यांना पूजायला लागलेलो आहे. पण जोपर्यंत ते सामाजिक काम करत होते ना तोपर्यंत त्याला समाजाने व्यवस्थित सांभाळलं का हो?
त्यांना किती किती काय काय त्रास सहन करायला लागले. त्याच्यामुळे हा समभाव आणताना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्या संविधानामध्ये फक्त देशासाठीच काही लिहिलेलं नाही, तर लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत समान कायद्यांपासून तर सगळ्या गोष्टीची सगळी तरतूद करून ठेवलेली आहे. म्हणजे ती व्यक्ती भारताच्या बाहेर जा भारतात ज्या प्रकारे जीवन जगत आहे ते जीवन किती सुखकारी आहे, तर सगळ्यांसाठी हा कायदा संविधानामध्ये तरतूद करून ठेवलेला आहे. तर समभाव हा सन्मानाचा कार्यक्रम आहे. म्हणजे महिलेला सन्मान देतो का आपण? जसं आता सरांनी सुरुवातीलाच उदाहरण घेतलं, सूटवाला आला आणि धोतरवाला आला तर आपण कुणाला देतो? पैशाला महत्त्व देतो, म्हणजे त्याच्यावर उंची वस्त्र आहे म्हणून त्याला. पण धोतरवाला त्याच्याही पेक्षा जास्त ज्ञानी असेल, शिकलेला असेल, पण त्याच्या कपड्यावरून भेदभाव केलेला जातो, भेदभाव केला जातो. जेंडर एक प्रशिक्षण असं आहे की पायाच्या नखापासून तर केसाच्या डोक्याच्या केसापर्यंत कसे भेद केले जातात, एवढं विस्तीर्ण स्वरूपातलं हे ट्रेनिंग आहे. पण सरांनी बरेच मुद्दे कव्हर केलेले आहेत, मी काय ते परत पुनरावृत्ती करत नाहीये. तर जेंडर म्हणजे लिंग आणि समभाव म्हणजे आपण जी व्यक्ती आपल्या सोबत जीवनभर असेल, आई असेल, बायको असेल, मुलगी असेल, बहीण असेल, मावशी असेल, तिला समान दर्जा कसा द्यायचा याच्यावर हे ट्रेनिंग आहे. म्हणजे तिला खूप उंच न्यायची आणि मला खूप कमी लेखायचं याच्यावर हे ट्रेनिंग नाही. तुम्ही प्रत्येक गावामध्ये ह्या कार्यक्रमाचा आता विस्तार करणारे रिसोर्स पर्सन ठरणार आहात, म्हणजे साधन व्यक्ती. हे दरवर्षी आम्ही कार्यक्रम राबवतो. तर समभाव म्हणजे माझ्या बरोबरीला तिला घेणं. कधी कधी पुरुषांना वाटतं का मी पुरुष आहे, तिला काय कळतं, हिची अक्कल कुठे आहे, बायकांची अक्कल कुठं असते, कुठं असते? इथं घाबरू नका बोलायला, तुम्ही सहज बोलताय की बायकांची अक्कल गुडघ्यात असते. बायकांची अक्कल बायकांची अक्कल गुडघ्यात असते तर ती चाराण्याचा संसार लाखोपर्यंत नेऊन पोहोचवते का? पुरुष फक्त पैसे आणून देण्याचं काम करतो, पण बाई त्या संसाराला नेटकेपणाने पुढे नेते. तर हा समभाव कसा येईल आपल्यामध्ये, म्हणजे पुरुष प्रधान संस्कृतीचा बडगा अजूनही जात नाहीये, आपल्याला समोरासमोर दिसत आहे, पण आपल्याला त्याला वेळ लागणार आहे. वेळ लागत असताना आपण कसं हळूहळू याचं पाऊल उचलायचंय, कसं आपल्या घरापासून सुरुवात करायची, आपल्या गावापासून, आपल्या बचत गटापासून सुरुवात करायची, हे आपल्याला आता करायचं आहे. आणि लिंग समभाव संचेतना, संचेतना ही चेतना ज्या आपण मेंदूला आदेश, मेंदू जेव्हा आपल्याला शरीराला आदेश देतो की तुला आता बोलायचं आहे, तू आता झोपलेला आहे, उठ, तुला आता हे जाऊन कार्य करायचंय, मी चालत आहे, मला समोर काटा दिसतोय, त्याच्यावर पाय ठेवू नको, हे कोण करतंय? मेंदू करतोय, मेंदू सांगतोय. तर ही चेतना आहे, ही चेतना आपल्याला जागी करायची. आपल्या आजूबाजूला बघा बरेच अत्याचार होतात. सरांनी सांगितलं हिंसाचाराकडे पुरुष जास्त वळलेला आहे, व्यसन.